अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, येत्या एकतीस मार्चला आला आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. या प्रगट दिनाला विशेष असे महत्त्व आहे. अनेक भक्त न चुकता काही ना काही सेवा आपल्याकडून करत असतात. अशी मान्यता आहे की आपण जर अगदी श्रद्धेने मनोभावे जर स्वामी महाराजांची कोणतीही सेवा केली तर स्वामी महाराज आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर करतात आणि आपल्या हाकेला ओ देतात, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. या दिवशी आपल्याकडनं काहीतरी सेवा झालीच पाहिजे. मग अनेक जण स्वामीचरित्र सारामृताचं पठण करतात, अनेक जण अकरा माळी किंवा एकवीस माळी किंवा सव्वा लाख श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करतात. पण सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय प्रभावशाली सेवा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हा अतिशय महत्त्वाची ही जी सेवा आहे याने अनेक भक्तांना फरक पडला आहे. बघा मैत्रिणींनो, मी सुद्धा ही सेवा करत असते, म्हणून तुम्हाला मी पुन्हा सांगते, तुम्ही ही सेवा आवर्जून करा. पण मैत्रिणींनो, ही सेवा एकच दिवस करायची का? तर नाही. तुम्हाला जर याचा अतिशय प्रभावी रिझल्ट हवा असेल तर एकवीस दिवसाची करा. एकवीस दिवसाची शक्य नसेल तर अकरा दिवसाची करा. अकरा दिवसाची शक्य नसेल तर सात दिवसाची करा. सात दिवसाची शक्य नसेल तर पाच दिवसाची करा. शक्य असेल तितकी आपल्याला ही सेवा जास्तीत जास्त करायची आहे, याचे रिझल्ट आपल्याला मिळणार आहेत. आता सेवा कशी करायची, तारक मंत्र आहे तो कधी म्हणायचा, केव्हा म्हणायचा, किती वेळेस म्हणायचा आणि त्याचं जे तीर्थ आहे ते कसं बनवायचं, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. बघा मैत्रिणींनो, महाराजांचा प्रगट दिन प्रगट दिनापर्यंत आपल्याकडनं काहीतरी सेवा व्हावी यासाठी आपल्याला महाराजांची अतिशय प्रभावी अशी ही तारक मंत्राची सेवा न चुकता करायची आहे. बघा ताईंनो, घरात जर सुतक असेल, मासिक प्रॉब्लेम असेल तर ही सेवा करता येणार नाही. सुतक भेटल्यानंतर आणि मासिक प्रॉब्लेम संपल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता आणि कोणत्याही गुरुवारपासून ही सेवा तुम्ही करू शकता. अकरा दिवसा दिवसाची किंवा एकवीस दिवसाची. तुम्हाला नैराश्य आलं असेल, घरात काही अडचण असेल, आजारपण आलं असेल, घरात दारिद्र्य आलं असेल, तुम्हाला तुमच्या मनात भीती झा निर्माण झाली असेल तर तुम्ही ही सेवा लगेच सुरू करा. तुम्हाला त्याचा रिझल्ट शंभर शंभर टक्के मिळणार आहे. तर बघा, ही सेवा कशी करायची. आता तुम्ही ही सेवा जी करणार आहात ती सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. म्हणजे संकल्पयुक्त सेवा जर आपण केली तर याचा निश्चित फळ आपल्याला मिळत असतं. आपण कोणतीही सेवा असू द्या, पण ती सेवा करताना आपण जर संकल्प केला म्हणजे संकल्प केल्यानंतर आपल्याला ती सेवा पूर्ण करावीच लागते. त्यामुळे कोणतीही सेवा करताना संकल्प निश्चित करावा. आता संकल्प करण्याच्या आधी आपल्याला ज्या दिवशी तारक मंत्राचं अनुष्ठान आहे, ही सेवा तुम्ही सुरू करणार आहात, त्यापूर्वी आपल्याला आपल्या आजूबाजूला स्वामी महाराजांचे केंद्र असेल किंवा मठ असेल तर मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जायचे आहे. जाताना तुम्हाला नारळ, खडीसाखर, अगरबत्ती आणि काही फुलं न्यायची आहेत, ते ते महाराजांना अर्पण करायची आहेत आणि हात जोडून त्यांना सांगायचे आहे, हे स्वामी समर्थ महाराज, मी तुमची तारक मंत्राची सेवा सुरू करणार आहे. मग सेवा करणार आहात तर न चुकता अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. त्यांना स्वामी महाराजांना सांगायचं आहे की हे स्वामी महाराज, मी रोज तुमचा न चुकता अकरा वेळेस तारक मंत्र आहे तो म्हणणार आहे आणि अकरा दिवसाची ही सेवा मी करणार आहे. ही सेवा तुम्ही माझ्याकडनं निर्विघ्न करून घ्या असं म्हणायचं आणि मुज मुजरा करायचा, महाराजांना नमस्कार करायचा आणि घरी यायचं. त्यानंतर तुम्ही आता तारक मंत्राची जी सेवा आहे ती करणार आहात. मग ती केव्हाही करायची का? आज सकाळी के करू, उद्या दुपारी करू, परवा संध्याकाळी करू, असं नाही. तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करणार आहात, त्यामुळे तुम्हाला न चुकता जो वेळ आहे तो वेळ ठरवावा लागणार आहे. आता वेळ कोणता ठरवावा तर बघा, तुम्ही ही सेवा सकाळी करू शकता, संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करू शकता. तुम्हाला जेव्हाही शक्य असेल तेव्हा ही सेवा तुम्ही करू शकता, पण वेळ तुम्हाला निश्चित करावा लागेल. पहिल्या दिवशी सकाळी तुम्ही ही सेवा केली तर अकरा दिवस तुम्हाला ही सेवा सकाळीच करावी लागेल, किंवा तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही सेवा पहिल्या दिवशी केली तर तुम्हाला अकरा दिवस ही सेवा संध्याकाळी प्रदोष काळामध्येच करावी लागेल. एकच वेळ रोजसाठी निश्चित करावा लागेल. आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे तर सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. मग संकल्प कसा करायचा? आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, एक पळी पाणी आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अक्षदा, फुलं, गंध टाकायचा आहे आणि तुमचं नाव बोला आणि गोत्र बोलायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं आहे. तुम्ही हा तारक मंत्र किती वेळेस म्हणणार आहात? ही सेवा तुम्ही पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस करणार आहात ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमची इच्छा काय, तुम्ही कशासाठी हा तारक मंत्र म्हणणार आहात? तुमच्या आर्थिक समस्या असतील, डोक्यावर कर्ज असेल किंवा मुलाची नोकरी असेल, स्वतःचे घर व्हावे किंवा आजारपण असेल किंवा पतींची नोकरी असेल, मुलं चिडचिड करतात, ऐकत नाहीत, उलट उत्तर देतात, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही, आणखीन काही ज्या समस्या आहेत त्या बोलायच्या आहेत आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचे आहे. नंतर बघा, जी वेळ तुम्ही ठरवून घ्याल त्या वेळेला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला तारक मंत्र येत नसेल, मी तुम्हाला देते तो तारक मंत्र, तुम्ही बघून म्हणा. आता तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं बघा, एक ग्लास मा स्वच्छ पाण्याने भरून घ्या. त्यानंतर बाजूला आपल्याला एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे, देवघरासमोर आसन घेऊन बसायचे आहे आणि त्यानंतर पाण्यावर म्हणजेच ग्लासवर तुमचा उजवा हात ठेवायचा आहे. जोपर्यंत अकरा वेळा तारक मंत्र म्हणून होत नाही तोपर्यंत उजवा हात तुमचा पाण्यावरती ग्लासवरतीच ठेवायचा आहे. नंतर अकरा वेळेस म्हणून झाल्यानंतर स्वामी महाराजांना मुजरा करा, नमस्कार करा, घरातील सर्व कुटुंबांना हे तीर्थ प्यायला द्यायचा आहे. बघा, पती व्यसनी आहे, मारझोड करतो, मुले ऐकत नाहीत, यासाठी त्यांना हे तारक मंत्राचे अभिमंत्रित पाणी आहे ते द्या. याने तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. पण ते पाणी घेत नाहीत, मग काय करायचं? मग आपण जे पाणी पितो त्यामध्ये टाका, त्या थ्रू त्यांना द्या. मी हे केलं, तुम्हाला पाणी देऊ का? ते घेणार आहेत का? नाही, कारण असे हट्टी मुले हे चुकूनही करत नाहीत. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल त्या मार्गाने द्या, चहामध्ये द्या, कॉफीमध्ये द्या. यासोबतच तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात. मग यावेळेस आम्हाला मांसाहार करायला चालेल का? नॉनव्हेज खायला चालेल का? माझ्या दादांनो, मैत्रिणींनो, तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात. बघा, ही सेवा अतिशय प्रभावी आहे, त्यामुळे नॉनव्हेज सेवा होईपर्यंत बंद राहील. त्यानंतर तुम्हाला परअन्न चुकूनही या सेवेमध्ये घ्यायचं नाही. आपण परअन्न घेतले तर आपल्या सेवेचे जे फल श्रुती आहे ती त्या समोरच्या व्यक्तीला मिळते असं म्हटलं जातं. तर बघा, यासोबतच तुम्ही पाच दिवसाचं, सात दिवसाचं, अकरा दिवसाचं जे तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात ते झाल्यानंतर तुमची इच्छा असेल तर एखाद्या मंदिरामध्ये अन्नदान करा किंवा तुम्ही घरी करू शकता. मग आता तारक मंत्राचे फायदे काय आहेत? तर बघा मैत्रिणींनो, जे व्यक्ती आजाराने जे व्यक्ती जे व्यक्ती आजाराने त्रस्त झालेली आहे, चिंतेने ग्रस्त झालेली आहे, तर बघा मैत्रिणींनो, तारक मंत्र हा स्वामी महाराजांचा अत्यंत प्रभावी असा आहे. तर या मंत्राने तारण्यासाठी, त्या व्यक्तीला तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात. हा तारक मंत्र स्वामींनी अनमोल अशी भेट आपल्याला दिलेली आहे. या तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. या तारक मंत्रामध्ये इतके सामर्थ्य आहे की आपल्याला आपल्या संकटात ज्या काही अडचणी आहेत त्यातून आपण तारत असतो. यासोबत तारक मंत्राच्या अभिमंत्रित पाण्याने आपण जे पाणी आहे ते प्राशन करतो, पितो, त्याने आपल्याला मानसिक बळ जे आहे ते प्राप्त होत असते. जे व्यक्ती नैराश्य, डिप्रेशनमध्ये आहेत, आयुष्यामध्ये सर्व काही संपल्यासारखे वाटते, अशा व्यक्तींनी या मंत्राचा नेहमी जप करत राहावा. ज्याचे एखादे अडलेले काम आहे किंवा काही नैराश्य आलं आहे, त्यांनी हा तारक मंत्र जर म्हटला तर त्याचे अडलेले काम पूर्ण होत असतात. मनात आलेल्या नैराश्याची आलेली भावना नाहीशी होते आणि आशेचा एक नवीन किरण आपल्यामध्ये येतो. तसेच आपण एकटे पडलो किंवा उदास झालो किंवा आपल्याला रडू येत असेल, आपण खचून गेलेलो आहोत, आपला आत्मविश्वास कमी झालेला आहे, तर या अशा वेळेस आपण न चुकता तारक मंत्राचा जप केला तर आपल्या मनातील सर्व उदासीनता, एकटेपणा नाहीसा होत असतो. असाच हा मंत्र न चुकता अकरा दिवस अकरा वेळेस म्हटला तर तुमच्या ज्याही इच्छा आहेत त्या पूर्ण होत असतात.
आपण या कालावधीमध्ये एकवीस ते एकतीस मार्चपर्यंत स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत ही सेवा करू शकता किंवा नंतरही तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून ही सेवा नक्की करू शकता. या तारक मंत्राच्या अनुष्ठान केल्याने आपण कोणत्याही संकटात असाल तर आपली स्वामी आई जी आहे ती धावत येते आणि त्या अडचणीतून आपल्याला तारत असते. या तारक मंत्राच्या तारक मंत्राचं मनोभावे अनुष्ठान केल्यामुळे अपमृत्यूचा भय राहत नाही, आपली प्रगती होते, आपल्या कामाला यश मिळून आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, आपल्या घरातील आजारपण संपते आणि मुलांना सुद्धा चांगली सद्बुद्धी येते. तर आशा करते तुम्ही ही सेवा नक्की कराल. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.